नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रीयन बेंदूर सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा. शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या सर्जा राजाच्या काढल्या मिरवणुका. निवड मान्य नसल्याने सांगलीतील शिवसैनिकांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या कार्यालयावरील फलक उतरवून केला निषेध. काकड आरतीनं शिर्डीत तीन दिवसांच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. भक्तांकडून दोन किलोच्या सोन्याच्या पादुका अर्पण. भंडाऱ्यात झोप लागल्यानं पहिलीतला विद्यार्थी वर्गातच अडकला. अखेर चार तासांनी चिमुकल्याची सुटका. आणि पुणे जिल्ह्यातील हडपसरमध्ये पैशाऐवजी झाडांची भिशी करणारे डॉक्टर. पहा S B N मराठीचा स्पेशल रिपोर्ट.